देवळाली मतदारसंघाच्या या ठिकाणी निवडनिर्वाचित आमदार माननीय श्री सरोजताई बाबूलाल आयरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आमदार केसरी मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये एकूण गटाचे या ठिकाणी 44 फेरी पाहिले, 7 सेमी पाहिले आणि एक फायनलचा फेरा आता पळून आला. त्या फायनलच्या फेरा या ठिकाणी घोषित केला जातोय. तत्पूर्वी आजच्या मैदानाचे झेंडा पंच आसिफ मुलानी वडगावकर आणि सलीम मुलानी तोंडोलीकर यांच्या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. त्याचबरोबर STC live यांचं सुद्धा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण होता, त्यांचं सुद्धा ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. सर्व बैलगाडी मालक, चालक, चाहते या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत आणि अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील फायनलचा फेरा या ठिकाणी पळवणारा त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आपल्या ठिकाणी जी गाडी पहिली लॉबी झालेली आहे त्या गाडीचा 7वा क्रमांक देण्यात आलेला आहे आणि ती गाडी पाहिली तास क्रमांक 5 मध्ये श्री खंडोबा प्रसन्न केतू पाटील शिंदे ओझर यांचा रामानी बाटला त्या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहे.
सुंदर असे गाडी पाहिले श्री खंडोबा प्रसन्न केतू पाटील शिंदे ओझर याचा या ठिकाणी रामा पाहिला आणि त्याच्या जोडीला बाटला पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली रामा आणि बाटलाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा मैदान माननीय श्री सर्वसाई बाबूलाल आयरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असा पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झाला. मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 1 मधून पर्यायी आई गावदेव प्रसन्न रमेश पोलीस पाटील पाखऱ्या नामदेव राजे पाटील वरपे भिवंडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले रमेश पोलीस पाटील याचा या ठिकाणी पाखऱ्या पाहिला आणि त्याच्या जोडीला नामदेव राजे पाटील वरपे मुंबई याचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली पाखरे आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा पारदर्शक शिस्तबद्ध मैदान घेऊन दाखवलं नाशिक जिल्ह्यात आदरणीय श्री गणेशजी रिकामे साहेब त्यांचा सर्व मित्र परिवार सुंदर असं आयोजन केलं आमदार केसरी मैदानाचं आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 मधून पडणारी प्रतीक पाटील वाडीकर कल्याण, हबीब पठाण, शाकीर पठाण तळेगाव, युवाज मयूर भैरा तक्का पनवेल, बाजी शाह ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या आमदार केसरी मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली नायरा पाहिला नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, हबीब पठाण, शाकीर पठाण तळेगाव आणि बाजी शाह ग्रुप तळेगाव याचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला उजव्या पाहिला सरपंच नारायण विठ्ठल काजळे चिखलचे मामा याचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि गजाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध एक देखणं मैदान या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात घेऊन दाखवला आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा याचा या ठिकाणी तांडवाने राजा पाहिला. तांडवाने राजाच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा देवळाली मतदारसंघाचे आमदार मान्य श्री सुरजताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. 3 गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पळाली ओम साहेब प्रसन्न तुषार जाधव गिरणारे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ओम साई प्रसाद तुषार जाधव गिरणारे याचा या ठिकाणी पक्ष पाहिला आणि त्याच्या जोडीला वंजारवाडीकरांचा मिल्खा पाहिला. मिल्खा आणि पक्षाच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा पारदर्शक शिस्तबद्ध मैदान देवळाली मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार माननीय श्री शरदताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असा मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पळाली छत्रपती संभाजी ग्रुप करमूर ओम नमो आदेश ग्रुप चांदा सय्यद बुलढाणा आणि श्यामा पाटील गणेश पोरकर परिंदा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली, छत्रपती संभाजी ग्रुप कुरवड याचा या ठिकाणी कन्हैया पाहिला आणि त्याच्या जोडला ओम नमो अजय शंकर चांद सय्यद बुलढाणा आणि या ठिकाणी श्याम पाटील गणेशपूर याचा या ठिकाणी परिंदा पाहिला. परिंदा कन्हैया आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि भव्य दिव्य असं नाशिक जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्रातील या ठिकाणी मोठ्या रकमेचं मैदान नाशिक जिल्ह्यात या ठिकाणी संपन्न झाला. सरसताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील 2,00,001 रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली श्री भद्रमार्ग प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गाडीला पाहिला ज्या बैलाला या ठिकाणी आता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संपूर्ण जातं असा या ठिकाणी श्री भद्र मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करूर छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला आणि त्याच्या जोडीला या ठिकाणी उजला पाहिला आबिद पठाण शाकीर पठाण बाजी शाहजी ग्रुप तळेगाव याचा या ठिकाणी सम्राट पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लखन आणि सम्राटची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी 1 नंबरला पात्र केली तुषार ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याच्या मैदानातील 1 नंबरच्या मानकरी ठरले.
समस्त गाडी मालक चालक चाहत्यांचे या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.